नमस्कार, Jansagar 9 Marathi news चॅनलमध्ये आपलं स्वागत. बघूया सविस्तर बातमी. राजूर बसस्थानक परिसरात वेश्या व्यवसायावर पोलिसांचा छापा. राजूर येथील बसस्थानक परिसरात वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या पती पत्नीला पोलिसांनी घेतले ताब्यात. गणपत रामदान शेट्टी आणि गीतांजली गणपत शेट्टी असे संशयित आरोपीची नावे आहेत. ही कारवाई रविवारी दुपारी करण्यात आली. बसस्थानक परिसरात नागरी वस्तीमध्ये संशयित आरोपी वास्तव्यास आहेत. येथे बाहेरून मुली आणि महिलांना बोलून वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती गुप्त बातमीदारामार्फत पोलिसांनी मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी डमी ग्राम पाठवून खात्री केल्यानंतर छापा टाकला. चौकशीत आरोपींना व्यवसाय करत असल्याचे कबूल केले. कारवाई दरम्यान ग्राहकाकडील 5400 रुपये रोख तसेच दोन वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल फोन असा एकूण 65,400 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन काटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय अहिरे, फौजदार अर्चना भोसले, पोलीस अंमलदार नरहरी खाडे, दीपक सोनोने, रामेश्वर शिनकर, प्रकाश बोर्डे, नारायण चरावंडे यांनी केली आहे. धन्यवाद.